नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगानुसार एकाकी पदाची कालबद्ध पदोन्नतीची वेतन निश्चिती कशा प्रकारे होते हे जाणून घेऊया या सविस्तर व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतर काही शंका असतील तर कॉमेंट्स करा. मित्र, तुम्ही व्हिडिओ न बघताच कॉमेंट्स करता, त्यामुळे बऱ्याच प्रश्नांची उत्तरे व्हिडिओत आलेली असतात. तर बंधूंनो, व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा जर आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मोफत असते, परंतु अशा प्रकारचे व्हिडिओज मात्र तुम्हाला नेहमी सगळ्यात आधी पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार एकाकी पदावर कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या कालबद्ध पदोन्नतीची वेतन श्रेणी बाबत आपण या लेखामध्ये सविस्तर पाहणार आहोत. ज्या पदांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत अशा पदांना एकाकी पद असे संबोधले जाते. अशा पदावर कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सहा पूर्वी काही वेतन श्रेण्या ठरवून देण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार वेतन श्रेणीत वेच वेतन निश्चिती नियम एक अकरा एच्या तरतुदीनुसार एक जानेवारी दोन हजार सहापासून सदर तरतुदीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. एकाकी पदाच्या कालबद्ध पदोन्नतीबाबतीत त्यांच्या वेतन बँडमध्ये बदल होणार नाही असे नमूद आहे. एकाकी पदावरील पदांना सहाव्या वेतन आयोगानुसार कालबद्ध पदोन्नतीची वेतन श्रेणी करीत असताना मूळ पदाचे ग्रेड वेतन व कालबद्ध पदोन्नती वेतन निश्चितीकरिता देण्यात आलेल्या अतिरिक्त पदाचे ग्रेड वेतन याबाबतचा तपशील याप्रमाणे आहे. जसं बंधूंनो, मूळ पदाचे ग्रेड वेतन हे दोन हजारपेक्षा कमी वेतन असेल तर कालबद्ध वेतन श्रेणीमध्ये दोनशे रुपये अधिक राहील. त्यानंतर दोन हजार ते चार हजारपर्यंत जर राहील ग्रेड वेतन असेल तर त्यांच्यामध्ये तीनशे रुपयाची अधिक वाढ होईल, म्हणजे चार हजार तीनशेपर्यंतची वाढ. आणि चार हजार ते पाच हजारपर्यंत असेल तर त्यांची वाढ पाच हजार चारशेपर्यंतची वाढ होईल आणि पाच हजारच्या पुढे असेल तर पाच हजार पाचशेच्या पुढे हे ग्रेड वेतन जाईल. सदरवरील अतिरिक्त पदाचे ग्रेड वेतन ही संकल्पना एक जानेवारी दोन हजार सोळापासून रद्द करण्यात आली आहे. तर सातव्या वेतन आयोगानुसार एकाकी पदाच्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देताना मूळ वेतन स्तराच्या म्हणजे वेतन बँड प्लस ग्रेड वेतनशी निगडीत वेतन स्तर पुढील वेतन स्तरात लाभ मंजूर करण्यात येईल व पदोन्नतीचे वेतन हे निश्चित करण्यात येईल. समजा एक्स या एकाकी पदाचे सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन स्तर हे एस सिक्स आहे, तर प्रथम लाभानंतरचा वेतन स्तर हे एस सेवन असेल, तर द्वितीय लाभानंतरचा वेतन स्तर हे एस एट असेल, तर द्वितीय लाभानंतरचा तृतीय लाभानंतरचा हे वेतन स्तर हे एस नाईन, तर तृतीय लाभानंतरचा वेतन स्तर हे एस नाईन असेल. एकंदरीत बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार एकाकी पदाची कालबद्ध पदोन्नतीची वेतन निश्चिती अशा प्रकारे करण्यात येईल असे या व्हिडिओमधून आपल्याला समजून येते. तर तुम्हाला व्हिडिओ समजला जर असेल तर त्याबद्दल धन्यवाद आणि जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.